सरकारमधील वादग्रस्त मंत्री आणि आमदारांबाबत राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय. tarunbharat मुखपत्रातून संघानं वादग्रस्त मंत्री आणि आमदारांचे कान टोचलेत. यांना कुणीतरी आवरा मथळ्याखाली संघाच्या तरुण भारतमध्ये अग्रलेख लिहिला गेलाय. माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट, संजय गायकवाड, गोपीचंद पडळकर यांच्या प्रकरणावरून संघानं नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय. मंत्री आमदारांच्या वादामुळे सरकारची प्रतिमा मलिन होते असं सुद्धा संघाचं म्हणणं आहे. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, या संदर्भात काय माहिती आहे?
तरी आपण जर बघितलं असेल तर मागील काही दिवसांपासून ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेचे मंत्री असतील, अजित पवार यांचे मंत्री असतील, त्याचसोबत महायुतीचे काही तिन्ही पक्षातील आमदार असतील, त्यांचे वक्तव्य आणि त्यांचं वागणं हे सरकारसाठी पोषक नाहीये असं कुठेतरी मत आता राष्ट्रीय स्वयं संघाचं झालेलं आहे. राष्ट्रीय स्वयं संघाचं प्रेरित असं tarunbharat वृत्तपत्र आहे आणि या वृत्तपत्रात आज एक अग्रलेख लिहिण्यात आला. कुठेतरी या मंत्र्यांना आवरायला हवं, कारण देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे, स्वच्छ प्रतिमेचं हे सरकार आहे अशी लोकांमध्ये भावना जायला हवी. मात्र मागील काही दिवसांपासून ज्या पद्धतीने आरोप केले जात आहेत, ज्या पद्धतीने नेत्यांचं वागणं आहे, मग कोकाटे यांचा आपण बघितलं असेल तर सभागृहामध्ये व्हिडिओ खेळता रमी खेळतानाचा व्हिडिओ जो आहे तो समोर आला होता आणि त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांच्यावर टीका केली होती. तर दुसरीकडे संजय गायकवाड यांनी जी मारहाण केली तो व्हिडिओ समोर आल्यानंतर एक सरकारची प्रतिमा जी आहे ती कुठेतरी मलिन होत असल्याची भावना राष्ट्रीय स्वयं संघाची आहे. त्याचसोबत भाजप विचारसरणीतील काही लोक आहेत त्यांची देखील आहेत. त्यामुळे त्याचाच दाखला देत आज तरुण भारतमध्ये भला मोठा अग्रलेख लिहिण्यात आला आणि यामध्ये मुख्यमंत्र्यांनी थेट सांगण्यात आलेलं आहे की जर सरकारची प्रतिमा वाचवायची असेल तर या मंत्र्यांना कुठेतरी आवर घालावं लागेल असं या अग्रलेखात म्हटलंय. माधुरी.
सुशांत, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व माहितीसाठी.